ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला यश कुणाला येतं आणि अपयश कुणाला येतं याबद्दल मी बोलतोय. कारण हे बोलण्याचं कारण म्हणजे आपण कितीही गरिबीत असलो, जर आपली देवावर श्रद्धा असेल, विश्वास असेल आणि आपल्यामध्ये समजा जी संस्कार असतील, आईवडिलांचे जे संस्कार असले धार्मिक, तर त्या व्यक्तीला कसं देव यश देतं आणि जे का संस्कार नाहीत अशा व्यक्तीला काय होतं हे पाहायचंय आपल्याला. हं? तर ही परवाची गोष्ट आहे, सोमवारची. सोमवारी माझ्याकडे दोन महिला आल्या होत्या. म्हणजे तशा महिला खूप आलेल्या होते, पण एक तुम्हाला दोन दोनच का सांगायच्या त्या, तर दोघीही विधवा होत्या. हं? दोघींचेही पती वारलेले होते. आता कधी वारलेले ही काय मी त्याच्याबद्दल नाही सांगू शकत, कारण मला माहीत नाही त्याच्याबद्दल आणि मी विचारलं पण नाही. तर एक होती मोलमजुरी करणारी आणि एक होती नोकरी करणारी, म्हणजे तिला पंचवीस तीस हजार रुपये महिना होता. आता ही मोलमजुरी करणारी जी महिला होती तिला तीन अपत्ये, दोन मुली आणि एक मुलगा. आणि हिला दोन अपत्ये. हिला कोण मुलगा का मुलगी मी विचारलं नाही याचं, पण हिचं माहीत होतं, कारण ही चार पाच वर्षापासून म्हणजे चार पाच वर्षापासून आपल्या संपर्कात होती. तर त्याच्यामुळं मला हिचं बरंच माहीत होतं हे मजुरी करणाऱ्याचं, कारण ती प्रत्येक गोष्ट काही घरातली काही करायची असेल, तशी नवं जुनं काय असेल तर ती प्रत्येक गोष्ट विचारत असते, त्याच्यामुळे ती जास्त संपर्कात होती माझ्या. आणि ही जी स्टँडर्ड ती काय माझ्या संपर्कात नव्हती जास्त, आणि ही अलीकडे दोन तीन वर्षातलीच होती. आता प्रश्न काय होते ह्या दोघींचे, ही जी मोलमजुरी करणारी महिला होती ती पण विधवा होती. ती विधवा असून बरेच दिवसापासून तिनं एकटीनं रोजी रोजगार करून एका मुलीचं लग्न केलं. आता एक मुलगी राहिली होती, तर त्या मुलीला मंगळ होता आणि मंगळावर मी उपाय मंत्र वगैरे काही सांगून, तोडगे सांगून आणि मनोकामना पूर्ण शिवपूजा ही करायला लावलेली होती. त्याच्यामुळे त्या मुलीचं लग्न जमलं होतं आणि त्या लग्न जमलंय केवळ देवाच्या आशीर्वादानं जमलंय म्हणून ती आपल्याकडे मुहूर्त पाहण्यासाठी आली होती, कधी काढावा मुहूर्त म्हणून. हं? लक्षात घ्या, म्हणजे कोणत्या महिन्यात काढायचं. आणि ही जी होती ही खूप तणावात होती, कर्ज बाजारी होती.
हिच्यावर कर्ज होतं, जिला का पंचवीस तीस हजार रुपये महिना होता, तिला समस्या होत्या. कुठल्या? घरात सुख नाही, समाधान नाही, मुलं ऐकत नाही असं तिचं म्हणणं, घरात रखरखपणा वाटतो, समाधान वाटत नाही, पैसा टिकत नाही, कर्जबाजारी झाले आहे वगैरे वगैरे, ही समस्या तिची होती. हे कशामुळे होतं हे पाहण्यासाठी आलेली होती. आणि ही मोलमजुरी करणारी, तिनं एका मुलीचं लग्न केलं होतं, दुसऱ्या मुलीच्या लग्नाचा तारीखच्या संदर्भात विचारायला आली होती. आणि एकंदरीत ही रोजी रोजगार जी करणारी महिला होती ती म्हणजे बऱ्यापैकी सुखी समाधानी होती. म्हणजे तिची मुलं होती ती ऐकण्यात होती, आईला मान सन्मान देत होती. आणि हिला ही स्टँडर्डला <coughs> मुलं बी मान सन्मान देत नव्हती, किरकिरी करत असत, म्हणजे समाधान नव्हतं असं तिचं म्हणणं. तर आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हे असं का होतं, तर मी तुम्हाला त्याबद्दल बोलायचं आहे. तर ही जी मोलमजुरी करणारी होती ती माळकरी घराण्यातली, म्हणजे सुसंस्कार असणाऱ्या घराण्यातली बाई, म्हणजे तिला पाप पुण्य या गोष्टी म्हणजे घरातूनच संस्कार आले असल्यामुळे त्या कळत होत्या. आणि हिला काही संस्कार नव्हते असं मला वाटत होतं, कारण तिच्या राहणीमानावरून हे असं, तिच्या बोलण्याच्या शैलीवरून. आणि ही समाधानी होती, मोलमजुरी करणारी समाधानी होती. म्हणजे तिच्या चेहऱ्यावरचं एक समाधान होतं आणि हिच्या चेहऱ्यावर उदासीनता होती. आता ही असं का होतंय आणि हे असं का बरं आहे? दोघी पण विधवा आहेत. आता दोघीच्या वयामध्ये असेल एक दोन तीन वर्षाचा मागं पुढे फरक असेल, ते बाजू वेगळी अंदाजे. पण मग ही एवढी पैसे असताना, पगार असताना ही कर्जबाजारी होते, घरामध्ये रखरखही, समाधान नाही, काय नाही. आणि ही रोजी रोजगार करणारी असणारी ही कर्जबाजारी नाही, उलट मुलीचं लग्न केलं आहे, मुलगा शिकतो आहे, दहावीला काहीतरी आहे म्हणती, आणि हे दुसऱ्या मुलीचं पण लग्न जमवलंय. मग हे असं कसं काय होऊ शकतं? हिला आर्थिक ताण, पैसे असून, पगार असून आर्थिक ताण, ही मोलमजुरी करतून ही आर्थिक ताणात नाही. मग हे कुठं नेमकं काय होतंय हे आपण पाहूया. आता ह्या बाईचे काय होतं, ही मोलमजुरी करणारी, तिचे संस्कार चांगले असल्यामुळे तिनं समजा जी बाहेर ख्यालीपणा असतो, जे आता आजकाल खूप बोकाळला आहे, जी विधवा बाई असो, चांगली बाई आग्रहाची लग्न नवऱ्यावाली असली तर बाहेरचे लपडे करायला खूप म्हणजे त्यांना काही वाटना गेले.
फक्त हिच्या बाबतीत हिचं लग्न म्हणजे हिचं पण म्हणजे नवरा नसला तरी हिनं तो मार्ग स्वीकारला नव्हता. म्हणजे कुणाशी तसलं लपडेखोर अथवा काही काही नाही तिच्याकडे. म्हणजे हिनं काही लग्न म्हणजे लग्न दुसरं काही केलं बी नाही, अगं तर कुणी बावा बी ठेवला नाही. आता बावा ठेवायची वाली पद्धत आहे ना, तुम्हाला असं वाईट वाटून बोललेलं, तर ते तसला काही प्रकार नव्हता. कारण तिच्या आपण कसं ओळखतो की सोज्वळ तिच्या तिच्या बोलण्यावरून तिनं असा पदर जे घेतलेला होता असा, हे असं कुठंच उघडायचं असं सभ्यपणानं बोलत होती ना तिच्या बोलण्यातून हे. आणि हिचं काय नव्हतं, टाकलेला होता आपला. मग आम्ही निरीक्षण करतो ना माणसं राहतात कशी काय. मग ही समस्यानं ग्रासलेली कोणती पैशावाली, ज्याच्याकडे पैसे होते पण ती कर्जबाजारी, आणि ही रोजी रोजगार करणारी तिच्याकडे कर्ज नाही, काही नाही, काही नाही. मग ही हिनं कुणी बावा बी ठेवला नाही, ही रोजी रोजगार बी कर म्हणजे जगती चांगल्या प्रकारे. मग आता हिचं काय म्हणतात तर ही काय कुणाला नाही म्हणतच नव्हती. तुम्ही समजून घ्यायचा, स्पष्ट गोष्टी बोलायच्या नसतात ह्या. म्हणजे ही एक नाही अनेक लोकांशी संपर्क. आपण त्याला म्हणूत सुधारित वेशास म्हणायला काय अडचण नाही. आता कुणाला नाही म्हणत नाही म्हणजे काय, तर म्हणजे ही थोडक्यात म्हणजे कुठं नाही करणार. आता ही कशाहून तुम्ही सांगता म्हणता तर ती बोलण्यातून सांगितलं ना ती. मी त्याला बोललो यश अपयश काय येत नाही, त्यावेळेस म्हणली म्हणलं तुमचा काही तुम्ही काही असं काही संपर्क आहेत का कोणाशी, काही लोकांशी असं संबंध आहेत का कोणा लोकांचं. मग हे काय म्हणते, माझे अनेक असे संबंध येतात म्हणली, काही कामानिमित्त कोणाकडून काम करून घ्यायचं असलं तर मला कारण त्याच्यासाठी समजा संपर्क येतो होली, मग आम्ही समजून घ्यायचा असतो, तेवढं स्पष्ट विचाराची गरज पडत नाही. म्हणजे ही एकंदरीत जी पैसा असणारी, जिला का पैसे मिळतात महिन्याच्या महिन्याला, ती बाई म्हणजे पैशासाठी अथवा काम होण्यासाठी, आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ही लोकांशी संबंध ठेवते थोडक्यात नवरा गेल्यानंतरची. आणि ही रोजी रोजगार करून आपलं गरिबीचं पोट भागवून लेकराबाळाचं शिक्षण करते.
आणि हे अशी करते. आता तुम्ही म्हणाल मग हे असं काय आहे नेमकं, तुम्हाला हे सांगायचंय काय? तर मला सांगायचंय काय, तर ज्या वेळेस अशा कुठल्याही महिला असतील, मी कुणाला असं नाव ठेवायचा प्रश्न नाही, ज्या महिला अशा करतात ना, एखाद्या पुरुषाला समजा पैशासाठी अथवा कशासाठी त्याच्याशी कॉन्टॅक्ट ठेवतात, संबंध ठेवतात, अशा महिलांना यश न येण्याचं कारण, कारण तो पैसा आहे ना त्या दुसऱ्याच्या घरातला त्याच्या लेकराबाळाचा घास ही महिला ओढती. म्हणजे जी त्या माणूस असतो, कुणी जर यांच्याकडे येणारा असेल, यांच्या संपर्कात राहत असेल अथवा ह्यांनी कायमस्वरूपी ठेवला असेल, काही म्हणू, त्याचा तो प्रपंच, त्याची लेकरं बाळं, बायका यांचा तो शाप आहे ना, शाप, हा शाप तळतळाट तळतळाट लागतो अशा व्यक्तींना. हे अशा बाया करतात ना, त्या बायांना असा तळतळाट लागतो आणि त्या तळतळाटामुळे त्यांना पैसा कुठं चाललाय, काय व्हायलाय काही समजत नाही. कितीही पैसे आले ते पुरत नाही, पैसे कितीही खर्च होतात, अनावश्यक गोष्टी घडतात, दवाखाना असतो, काही इतर गोष्टी लागतात मागं, खर्चच आवरत नाही यांचा. आणि एवढं खर्च होऊन सुद्धा या समाधानी नसतात. अशा अजिबात त्यांना समाधान नसतं घरामध्ये, दुखणे खुपणे किरकिरी मुरकुरी सुकुरी चालूच असतं काही ना काही. आणि ही जी आता मजुरी करण्याचा विषय घेतला आपण, तर त्यांचं कसं असतं, त्यांचं एकच आता बोलण्यातून ही कळतात ना की त्यांचा एक विषय की आता आपलं जोपर्यंत आपला नवरा होता, जे आपलं भाग्यात होतं तेवढं सुख आपल्याला मिळालं नवऱ्याचं, तिथून पुढे आपल्या नशिबात नाही म्हणून ते दुसरा प्रयत्न पण करत नाहीत काही. जे आहे ते आहे, आता जगायचं फक्त लेकराबाळासाठी. संस्कार त्यांचे कसं, आता जगायचंय कुणासाठी, तर हे लेकराबाळासाठी. आणि लेकराबाळाला सुद्धा कळत असतात, लग्न झालेले पूर्वी म्हणले माईचं आपलं कळत नाही का, मग माय आपल्यासाठी, आई आपल्यासाठी तिनं स्वतःचं काही सुख बघितलं नाही. कसा परिणाम होतो लेकरावर की आईनं आपल्या सुखासाठी अगर आपल्यावर काही गैर वा वाईट लागू नये म्हणून दुसऱ्या लोकांशी अगर परपुरुषाशी संबंध ठेवले नाहीत, की लग्न केलं नाही की काही नाही, ही लेकरांना सुद्धा समजतं की आपली आई आपल्यासाठी एक आदर्श आहे, आपली आई ही एक आदर्श आहे. तिनं स्वतःचं म्हणजे जे आहे जीवन ते त्यागलंय, सगळं सुख त्यागलंय तिनं. ही सुख फक्त आपल्यामध्ये बघते. ही लेकरांना कळत नाही असं नाही, लेकरांना या गोष्टी कळतात.
मग लेकरं काय करतात, आई म्हणीन ते ऐकतात, कारण आईनं त्यांच्यासाठी जीवन कसं वेचलंय, कशा हालतीतून ही करते आपल्यासाठी, ह्याची जाणीव राहते त्यांना. कारण त्या लेकरांना आईचं वाईट वागणं कुठं दिसलेलं नसतं, कुठला पुरु परपुरुषाशी बोललेलं नसतं, कारण परपुरुष आपल्या घरी आला अगर कधी असं हे त्यांना कधी ते नागर तशा हेतून कुठलं काही दिसत नसतं. म्हणून आईविषयी त्या लेकरांना एक आदर्श असतो. आणि ह्यांचं कसं असतं, ह्यांच्या घरी येणे जाणे ही लेकरं बघत असतात आणि बघत असल्यामुळे लेकरं ही आपल्या आईचा राडा सगळा बघतात. म्हणजे असं मग कोण कुणाशी बोलते, काय करते. अगर आजकाल लेकरांनी फोन चांगले कळतेत, ते कनेक्ट करून ठेवतात त्यांच्या स्वतःच्या फोनला. स्वतःच्या फोनला कनेक्ट करून ठेवल्यानंतर आई कुणाशी बोलते, आई कुठं व्हॉट्सअपला मेसेज टाकते, अगर काय करते, काय बघते, हे लेकरांना कळतं त्यांच्या मोबाईलमध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपली आई किती आदर्श आहे का किती घैराती हे त्यांना चांगलं समजतंय. हं? फोन तिचा घ्यायचा गरज पडत नाही, त्यांच्या फोनवर सगळं डिटेल्स कळत राहतं. त्याच्यामुळे आपली आई किती शहाणी हं का किती नालायक आहे ह्या गोष्टी लेकरांना कळतात. मग म्हणून काय करतात, लेकराला जर ही गोष्ट कळली, लेकरं कधीच दुसरा पुरुष मानू शकत नाही, दुसऱ्या पुरुषाला बापाची दर्जा देतच नाही ते, त्यांना अजिबात खपत नाही दुसरा, आपल्या बापाच्या व्यतिरिक्त दुसरा पुरुष आपल्या आईशी बोललेला त्यांना खपत नाही, ती बोलून दाखवत नाहीत पण करणीला चुकत नाहीत, खपून घेत नाहीत. वर तिथं भांडत नसतात पण त्यांचा आतून त्यांचा जीव तळमळ करतो. आपले पप्पा नाहीत म्हणून आई अशी करती, वरून जरी दाखवत असले तर पण आतून ते जळतात आणि हिथं फॉल्ट होतो. म्हणून त्या आईविषयी त्या लेकरांना तिरस्कार निर्माण होतो. आईविषयी त्या लेकरांना तिरस्कार निर्माण होतो. आपली आई वाईट वागते, अथवा बाहेर लेकरं कुठं गेले तर कुणीतरी कुजबुजलेलं असतं, अगर लेकराकडे बघत असेल तर नको त्या बाईचे त्या पोर येतं, त्या बाईनं बावा नाही का ठेवला. लेकरं लय लवकर कळले, आता लहान लहान लेकराला पण कळतंय. मग हे जे बाहेरून त्याच्यामुळे चिडखोर लेकरं बनतात अशी लेकरं, आणि घरी मग छोट्या छोट्या गोष्टीवरून आईशी भांडण काढतात, आईशी नीट वागत नाहीत, आईला किंमत देत नाहीत, आई आदर्श समजित नाहीत.
हा मोठा मनामध्ये त्यांच्या आईविषयी एक तिरस्कार निर्माण झालेला असतो. म्हणजे आपण जसं घरामध्ये घरामध्ये वागतो त्याचा परिणाम लेकरावर होतो आणि लेकरं तशा पद्धतीनं, म्हणून ही किरकिरी वगैरे जास्त प्रमाणात वाढतात. आणि सगळ्यात मोठं सांगितलं नाही का तुम्हाला की ज्या मा म्हणजे जो माणूस त्यांच्या घरी येत असतो, संपर्कात असतो, त्याच्या जे लेकराबाळाचा जो तळतळाट आहे, त्याच्या बायका पोराचा जो तळतळाट आहे, हा तळतळाट ह्या बाईला लागतो, त्याच्यामुळं ती सुखी होत नाही. आपल्या हातानं आपल्या पायावर मोठा लड दगड मारून घेणं हेला म्हणतात. लक्षात येते ना तुमच्या? तर हा फरक आहे. आपण काय वागायचं, कसं वागायचं, काय करायचं ही जनतेनं ठरवायचं. समस्या निर्माण आपल्या हातानं होतात, देव समस्या निर्माण करत नाही. देव सगळ्यांसाठी चांगला असतो. ही बाई रोजी रोजगार करणारी बाई एक कशी आपली सोज्वळ आहे, देवधर्म मानणारे, देवाला मानणारी. आता देवाचं जप वगैरे, ती मनोकामना पूर्ण पूर्ण करताना जप वगैरे करणे, अशी दररोजची दररोज देवपूजा, अशा गोष्टीत मन रमावणारी, आपल्या नवऱ्याची याद येऊन देवामध्ये मन रमावणारी, आणि ही मोबाईलवरही बघणारी नको ते चित्र, म्हणजे हा फरक आहे. ही लावले तर काय करते, अशी जी धार्मिक आहे बाई ती की कथा कीर्तन अभंग अभंग काहीतरी देवाधर्माचं लावून आपलं ऐकत बसत. तिला नाद कोणतला, तिला दुसरा नादच नाही ना, तिच्या डोक्यात येतच नाही ती. कारण आपल्या लेकराकडे बघून तिला आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे लेकरांचं व्हावं म्हणून ती स्वतःला त्याग करते, स्वतःचा त्याग करते. लक्षात घ्या. आणि हिला तिचं काही देणं घेणं नाही, ही कळलीच नसती गोष्ट. फक्त ही जी आपण म्हणतो हे वागणं, वागणं म्हणजे वागणं, आपण कसे वागतो, काय करतो, ही मुलांवर संस्कार घडत असतात नकळतपणे. त्याच्यामुळं प्रत्येकानं जर कसं आपण काय करायलो काय नाही, लेकराला कळत नाही असं समजायचं नाही. लेकराला कळतं. आताच्या आताचे लेकरं डिजिटल लेकरं आहेत, ते छोट्या छोट्या लेकराला कळतं. आणि हे मोबाईल काय झालंय, मोबाईलमधून सगळं समजतं त्यांना, लय हुशार आली जात. तर मी एवढीच विनंती करतो की आपल्या जर वाटत असेल ना आपल्या घरामध्ये समस्या निर्माण होणे, काय होणे, तर चांगलं राहा. आपल्या लेकरा बाळा आहेत ना, त्या लेकरा बाळाचं कल्याण होण्यासाठी, लेकरावर चांगले संस्कार होण्यासाठी आपण आदर्श राहा. आपला आदर्श लेकरांनी घ्यावा. आणि उद्याच्याला लेकराचे लग्न झाले तर सहजच कुठून तरी लिंक लागलेली असती, माहीत होतं तुझी मायच तसली होती तर तू तरी काय नसणार. म्हणजे मुलीला सुद्धा त्रास होतो. मुली मुली असत्या ज्याच्या घरी अशा की त्या मुलींना सुद्धा तिच्या सासरी या गोष्टीचा त्रास होतो.
ती काय सोप्या गोष्टी नाहीत. म्हणजे आपले संस्कार, ती तिच्या सासरी गेल्यानंतर तिला तिथं जाच होऊ शकतो. अगं तिला तिला वाईट समजल्या जाते, तुझी मायच तशी तर तू काय नसणार आहेस. त्याच्यामुळं आत्ताच शहाणं व्हा. मग अशी वेळ येऊ नये की त्या मुलगी एकदा तिकडं गेली की परत तुमच्या घरी सुद्धा येऊ देणार नाहीत लोक, नको तुझ्या माईचे संस्कार शिकल म्हणून. हं? अशी चुकीची गोष्ट आहे. मला गरज आहे म्हणून पैशा पैशासाठी मी संबंध ठेवले, चुकीची गोष्ट आहे. अहो मोलमजुरी करणारी सुद्धा सुखानं राहतात, तसं नाही, आपल्यावर असतं. एक आपल्याला एक इज्जत, इज्जत पैशानं मिळवता येत नाही. कितीही पैसा दिला, एकदा इज्जत गेली की नाही ती पैशानं मिळवता येतच नाही. तुम्ही साधं सिंपल साधं राहा, पण इज्जतीनं राहा. एक इमेज तयार करा, हं? एवढंच. आणि नकळतपणे समजा आता मी व्हिडिओ बंद करतोय, पण नकळतपणे माझ्याकडून तुमचं काही मन जर दुखवलं असेल ना कुणाचं, तर मी क्षमा मागतो, कारण मला जी सत्य आहे ते मी तुमच्यापुढे मांडतो. हं? याच्यामध्ये कुणाचं मन दुखवणे हा हेतू नाही, तर तुम्ही याच्यातून काहीतरी शिकावं आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल करावा या उद्देशानं मी फक्त बोलत असतो, बाकी याच्यामागे काही नाही. असो, तर याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. कारण या ह्याच्यामध्ये सुद्धा, या आत्मकथनामध्ये सुद्धा वेगवेगळे असे काही काही मला माझ्या जीवनामध्ये घडलेल्या घटना पण तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही ते एक ऐकत जा.